तर नमस्कार मित्रमंडळ, कसे आहात तुम्ही? तर परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण चाललो कनेडी, कशा सामान जरा घ्यायचा. तर चला तर व्हिडिओ एंड तक बघा. तर चला let's go. Joy आहे आणि
有人。
हा एवन एवन काय कामाचा नाही आहे, फक्त आता जॉय आहे, तो कॅमेरामॅन आहे. तर चला आता आपण आलो आहे कनेडीत. तर तुम्हाला आता बाजार दाखवतो, तर तुम्ही आता व्ह्यू बघा. Let's go.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तर मित्रांनो, कनेडीत खूप गर्दी आहे. कॅमेरा जरा साफ केला तर खूपच गर्दी आहे. मित्रांनो, आता इथं जॉयच्या मम्मीकडे, त्याच्या जॉय भेटायचा होता. हे बघा जॉय. तर बघूया काय करता. तर चला. तर मित्रांनो, आता याला चिकन पाहिजे, तर चिकन आणायला चाललोय.
काम नाही धंदा खायाचा वांदा, काम नाही धंदा खायाचा वांदा.
चिकन का कॅशियर. मित्रांनो, तुमका ब्लॉग आवडला असेल तर आता लाईक करा. कनेडी बाजार तर तुम्ही बघितला असाल. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.